नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिगवण, माझ्या N for Nile YouTube channel आणि आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी आलो आहे नळबाजारला लोबान गल्लीमध्ये. तर पुढे आपले बाप्पा येणार आहेत, त्यासाठी लागणारे पूजेचं साहित्य किंवा अगरबत्ती, धूप, कापूर वगैरे हे कुठे होलसेल भेटणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे. बबन धूपवाले हे होलसेल, त्यांचं होलसेलचं दुकान आहे. तर मित्रांनो, हे दुकान आहे ना खूप म्हणजे खूप जुनं आहे. त्यांच्या म्हणजे पंजोबांपासून आहे. पंजोबा, आजोबा, वडील आणि ते हे सांभाळतात. तर तिथे आता जाणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला तर मग विचारूया किती यावर्षी केवढ किती व्हेरायटी आल्यात. मित्रांनो, हे लोबान गल्ली आहे. इकडे खूप सारे स्टॉल आहेत. प्लास्टिक ताटं, डिश, ग्लास, पुन्हा पान सुपारीची दुकानं, खूप सारे दुकान आहेत तिकडे. साईराम दादा, काय बोलताय?
सायराम सायराम दादा.
तिकडं मजेत?
एक नंबर, मजेत मजा.
तर मित्रांनो, हे आपल्या दादाचं दुकान आहे, ते तुम्हाला सांगितलं बबन धूपवाले. काय बोलताय दादा, ठीक मजेत?
एक नंबर दादा, काय बोलता, काय पाहिजे तुम्हाला?
दादा, आपला प्रॉपर ॲड्रेस आणि तुमची ओळख.
माझं नाव अंकुश आहे, दुकानाचं नाव आपला बबन धूपवाले आहे. ऑलमोस्ट आपल्या इथे अगरबत्ती, धूप, कापूर वगैरे होलसेल दारात तुम्हाला मिळेल.
होलसेल.
होय होय.
तर दादा, यावर्षी काय नवीन फ्लेवर्स किंवा अगरबत्त्यामध्ये कुठले फ्लेवर्स वगैरे आलेत?
ऑलमोस्ट दादा तुम्ही बघू शकता, बरेचसे फ्लेवर आहेत आपल्याकडे अगरबत्तीमध्ये वगैरे. धूप आहे, हे धुपाचे फ्लेवर आहेत बरेचसे. हे प्रीमियम पाच सुगंधाच्या अगरबत्ती आहेत, धूपस्टिक आहेत आतमध्ये. हे गॅडलेटचे थ्री इन वन धूपस्टिक आहेत.
बरोबर.
बरेचसे फ्लेवर आता नवीन येणारच आहेत, अजून चालूच आहे आपला प्रयत्न.
तर काय काय दाखवणार आज?
बघा, आपण धुपापासून स्टार्टिंग करूया.
ओके.
बघा, आपला हा धूप आहे, पन्नास रुपये पाव किलो पडतो, दोनशे रुपये किलो झाला.
पन्नास रुपये पाव किलो. ओके.
आणि हा पडतो आपल्याला सत्तर रुपयाला पाव किलो.
सत्तर रुपये पाव किलो.
हो, हा दोनशे ऐंशी रुपये किलो झाला. हा दोनशे रुपये किलो झाला, आपण पन्नास रुपयाला पाव किलो पडतो.
ओके.
हा सत्तर रुपयाला पाव किलो पडतो. हा मोरा धूप आहे, शंभर रुपयाला पाव किलो पडतो. हा प्युअर झाडाचा धूप आहे, आपण दीडशे रुपयाला पाव किलो पडतो. हा सहाशे रुपये किलो विकतो, तुम्ही बघू शकता. हे बघा, माचीस लावली की लगेच पेटतो, याला कापराची गरजच नाही.
लगेच पेटतो. बरोबर.
ओरिजिनल धूप आहे हा.
ओरिजिनल.
सुगंध पण तुम्ही बघू शकता. क्वालिटी पण तशीच छान ठेवतो आपण. त्याच्यानंतर परत अगरबत्ती आहेत, वीस रुपयापासून चालू होतं आपल्याकडे.
वीस रुपयापासून.
होय, हे वीस रुपयाला पॅकेट आहे.
मित्रांनो, वीस रुपयापासून चालू आहे दादांकडे.
हे बघा, हे पन्नास रुपयाला पॅकेट आहे.
हे पन्नास रुपये मोगरा.
हो, आता हे कोणी किलो घेतला तर आपण दोनशे रुपये किलो लावून देतो.
ओके, म्हणजे किलो वाईज घेतलं तर थोडं रेट कमी होईल.
आता ह्याच्यामध्ये कमी होत. आता बघा आपल्याकडे हा शंभर रुपयाला एक पॅकेट आहे पाव किलोचा, पण किलो घेतलं तर कोणी आपण साडेतीनशे रुपयाला एक किलो देतो, ते पण वेगळे वेगळे देतो चार.
हां, ओके, एक किलो. बरोबर.
आता याच्यामध्ये बरेचसे अगरबत्ती आहेत. धूप कप आहे ते बघा, हे वाटी धूप आहे, त्याच्यामध्ये सहा फ्लेवर आहे, रोज, चंदन, चंपा, नॅचरल, गुगल, लोबान. हे पन्नास रुपयाला पॅकेट आहे. त्याच्यानंतर हे मोठे धूपस्टिक आहेत बॉक्समध्ये, थ्री इन वन आहेत, तीन सुगंध.
हा काय रेट आहे दादा?
हा एकशे वीस रुपयाला आहे भाऊ, चोवीस पीस आहे.
पुरा बॉक्स एकशे वीस रुपये चोवीस पीस.
हां, चोवीस पीस आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर हा वा कापूरचा पॅकेट आहे, नव्वद रुपयाला शंभर ग्राम आहे. जी साईज पाहिजे ती साईजमध्ये अवेलेबल आहे.
नव्वद रुपये शंभर ग्राम कापूर.
हो,
मित्रांनो नव्वद रुपये शंभर ग्राम आहे.
बघा हा मोठा पॅकेट आहे एकशे ऐंशी रुपयाला.
ह्याच्यापासून मोठा पॅकेट एकशे ऐंशी रुपये. हे बघा,
आता काय आहे, कापूरचा भाव वाढत असतो, कमी होत असतो.
वाढत कमी होत असतो. बरोबर. आणि ह्यावेळी मोठ्या मोठ्या अगरबत्त्या कुठल्या आहेत काय?
मोठ्या अगरबत्त्यामध्ये बघू शकतो आपल्याकडे ही ब्लू ट्विस्टर आहे, अजून येणारच आहेत, आपण नाही मागवलं.
ओके,
ते एकशे तीस रुपयाला दहा काडी आहे. त्याच्यानंतर हो हो
एकशे तीस रुपये दहा काडी. मित्रांनो एकशे तीस तीस रुपये दहा काडी. हे किती तास चालेल वगैरे काय?
ही साडेतीन तास पेटणार आहे आणि ही चार तासवाली आहे, ही पण एकशे तीस रुपयाला दहा काडी आहे.
साडेतीन तास. ही चार तास. हे किती बोललात?
एकशे तीस रुपयाला हो,
एकशे तीसला दहा काडी. आणि हे चार तास चालणार.
चार तास.
बरोबर.
त्याच्यामध्ये ऐंशी रुपयाला येतील दहा काडी, ते आपल्याकडे तीन तास पेटणार आहे पण ते पण दाखवतो.
मित्रांनो खूप साऱ्या अशा व्हेरायटी आहेत अगरबत्त्यांमध्ये. वीस रुपयापासून स्टार्ट आहे. आणि त्याच्यात होलसेलमध्ये घेतला तर थोडा रेट कमी होईल.
होलसेलमध्ये आपण धूप होलसेल रेटमध्ये धूप साठ रुपये किलोपासून चालू होतो, पण क्वांटिटी घ्यायला लागते.
हां,
ऑलमोस्ट पाव किलो एक किलो वगैरे आपण नाही देत, शंभर किलो पन्नास किलो.
बरोबर.
आता तुम्ही अगरबत्त्यामध्ये पण बघू शकता, आता हे मेणबत्त्या आहेत, हे तेलाच्या बाटल्या आहेत, हे भरण्याच्या अगरबत्त्या आहेत, हे अबीर गुलाल ऑलमोस्ट माझ्याकडे पूजेची सर्व आयटम, सर्व सर्व साहित्य भेटेल.
पूजेचे सर्व साहित्य सर्व. मित्रांनो इकडे पाहू शकता वाते आहेत. मोस्टली म्हणजे पूजेचं सर्व सामान इथे अवेलेबल आहे.
आता बघा वाती हे धूपस्टिकमध्ये कसे आहेत, त्याच्यामध्ये पाच प्रकाराचे सुगंध दाखवतो तुम्हाला. हे बघा असे पाच सुगंध आहेत, हे दोन पाच सुगंधाचे धूपस्टिक आहेत पाच.
ओके, म्हणजे पाच सुगंधाचे आहेत. ओके,
आता हे नवीन निघालेले आहेत, हे कोण धूपस्टिक आहेत. दोन मिनिटं दाखव.
हे कितीला बोलला दादा?
हे दादा आपल्याला साठ रुपयाला पडेल, चाळीस पीस.
साठ रुपयाला
हो साठ रुपयाला.
चाळीस ठीक आहेत.
हा चाळीस. ते दहावाले बंद लाईट बंद येतात तो काली मासे धूपस्टिक द्या ना.
खूप साऱ्या व्हेरायटी आहेत मित्रांनो. पूजेचे ए टू झेड इथे सामान आहे.
हे बघा, हे शंभर रुपयाला बारा आहे, बारा व्हेरायटीचे धूपस्टिक आहे. म्हणजे दहा रुपयाला हा एकाच बॉक्समध्ये तुम्ही बघू शकता बारा व्हेरायटी आहेत.
मग एकाच बॉक्समध्ये बारा व्हेरायटी आहेत. ओके, हे बघा मित्रांनो, एकाच बॉक्समध्ये बारा व्हेरायटी आहेत स्टिकच्या.
हे शंभर रुपयाला पडतात आपल्याला.
शंभर रुपयाला पडेल.
हो,
बारा फ्लेवर आहेत.
आता सर्वात जास्त फ्रूटमध्ये चालणारी अगरबत्ती आहे आपल्याकडे.
ओके,
ही एकशे चाळीस रुपयाला पडते, पाव किलो पडते.
मस्क मेलन एकशे चाळीस रुपये पाव.
हो. त्याच्यानंतर मसाल्यामध्ये तुम्ही बरेच बघू शकता, बरेचसे अगरबत्ती आहेत आपल्याकडे. ऑलमोस्ट निखिलचे प्रोडक्ट जास्त आहेत आपल्याकडे.
बरोबर.
ही मोठी अगरबत्ती आहे, ऐंशी रुपयाला पाच काडी आहे.
मित्रांनो, ऐंशी रुपयाला पाच काडी आहे. अगरबत्तींच्या भरपूर व्हेरायटी आहेत दादा.
अगरबत्ती दादा आपल्याकडे एकशे साठ रुपये किलो होलसेलला चालू होते, ते कमीत कमी होलसेलला चालू होते आपल्याकडे.
ओके, एकशे साठ रुपये किलो होलसेलमध्ये किलो चालू आहे.
हो,
आणि कमीत कमी तसं पॅकेट वीस रुपयापासून स्टार्ट.
वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे दादा.
बरोबर
आणि धुपामध्ये तुम्हाला ऑलमोस्ट मी सांगितलं होलसेलचा पण धूप ऐंशी रुपये किलोपासून चालू होतो ते सहाशे रुपये किलोपर्यंत.
बरोबर.
त्याच्यामध्ये आपल्याकडे ऊद पण येतो. ऊद म्हणजे आपलं लोबान असतो, आपण ऊद बोलतो. पण दादा ऊदाचा खडा आहे
आणि लोबनधूप, हे लोबनधूपच बोलत गणपती वापरतो ते,
ना, हे आपण गणपतीला वापरतो लोबान धूप बघा, ह्याला बोलतात हे असं.
हे लोबनधूप.
हो, याला पेटवला प्युअर येतं, याला सुगंध पेटवल्यानंतर छान येतं.
ओके, प्युअर. ओके,
ऑलमोस्ट थोडं थोडं टाकायचं पावडर करून.
बरोबर.
हे आपल्याला
मित्रांनो, हे लोबनधूप आहे प्युअर एकदम.
हे सत्तर रुपयाला पाव किलो आहे.
याचा सत्तर रुपये पाव किलो.
ह्याची स्टार्टिंग शंभर रुपयापासून स्टार्टिंग होते ह्याची.
ओके, हे पाहू शकता, हे बघा खूप सारे आहे, ए टू झेड सामान आहे.
हे वाती आहे, कापूर आहे, वस्त्र आहे.
आणि ते होलसेल दर होलसेल दरात भेटतो. हे दादांचे हे दोन्ही पण दुकान.
हे ऐंशी रुपयामध्ये दहा काड्या आहे. त्याच्यामध्ये पाच सहा कमीत कमी दहा पंधरा फ्लेवर येतात अजून.
ओके,
एक दोन तारखेला येतील अजून बरेचसे आहेत.
अजून यायचं बाकी आहे अजून.
यायचा बाकी आहे अजून याच्यामध्ये.
मित्रांनो, हे दादांचे हा पण शॉप आहे, हे शॉप आहे, दोन्ही शॉप आहेत आणि खूप जुनं आहे.
पण शॉप माझाच आहे.
अं, मला वाटतं पंजोबांपासून असेल ना दादा?
येस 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 पंजोबापासून आपला शॉप आहे.
हा, पंजोबा, आजोबा, वडील आणि आता ते सांभाळतात अंकुश दादा म्हणून. तर खूप जुनं आहे, नक्की भेट द्या.
हे अष्टगंधा पॅकेट आहे, हा पन्नास रुपयाची डबी आहे मोठी.
खूप साऱ्या व्हेरायटी आहेत. हे मित्रांनो, पन्नास रुपये डब्बी.
ती एक तारखेला येणार आहे. अरे भेटेल भावा तुला. काय भावा वेटिंग मारले भेटेल यार.
खूप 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 व्हेरायटी आहेत. हे बघा, स्वस्तात स्वस्त अगरबत्ती वीस रुपयापासून वीस रुपयेपासून स्टार्ट आहे.
अरे ब्लॅक चेरी पाहिजे त्याला. आणि भीमसेन कापूर पण आहे आपल्याकडे. भीमसेन कापूर द्या कोणाला जरा.
शॉपमध्ये पण आपल्याकडे बरेचसे व्हरायटी असतात.
बरोबर.
ऑलमोस्ट तुम्ही बघू शकता. आता हा भीमसेन कापूर हजार रुपये किलो आहे, पहिला आठशे रुपये होता, तेव्हा आपण दिलं.
ओके.
हा ओरिजिनल कापूर असतो, बघू शकता तुम्ही.
ओरिजिनल कापूर भीमसेन. मित्रांनो, हे बघा, ओरिजिनल भीमसेन कापूर आहे, हजार रुपये किलो.
हो,
एकदम ब्रँडेड, म्हणजे दादा येते क्वालिटीवर ठेवतात माल. पाहू शकता, क्वालिटीच भेटेल.
ऑलमोस्ट तुम्हाला आपल्याला क्वालिटी ऑलमोस्ट चांगली ठेवतो आणि कमीपासून कमी क्वालिटीमध्ये आपल्याकडे पण आहे. एकशे साठ रुपये किलोपासून तुम्हाला जसं मी सांगितलं चालू होतात.
बरोबर.
प्रत्येक वस्तूमध्ये आपल्याकडे तुम्हाला क्वालिटी भेटेल. आता बघा, हे धूपस्टिकचं पॅकेट आहे, वीस रुपयाला पॅकेट आहे. हे थ्री इन वन आहे, एकामध्ये तीन सुगंध आहे, ते पण ब्रँडेड कंपनीचे.
एकामध्ये तीन सुगंध येणार.
होय होय. त्यानंतर गौमूत्र आहे, गंगाजल आहे आणि पूजेचे बॉक्स पण असतात आपल्याकडे. एक दोन तारखेपासून भेटतील ते.
बरोबर.
बरेचशा वस्तू अजून आहेत जे आले नाहीत. एक दोन तारखेपासून आपण नवीन काहीतरी चालू करणार आहे परत.
खूप साऱ्या मित्रांनो व्हेरायटी आहेत, खूप साऱ्या अगरबत्तींमध्ये किंवा धूप, कापूर.
तुम्ही बघू शकता, हे धूपस्टिक आहेत निखिलचे, बरेचसे पाच सहा व्हेरायटी आहे याच्यामध्ये ब्रँडेड.
हे काय दादा रेट?
हे ऐंशी रुपयाला पडेल तो.
हे ऐंशी रुपये.
त्याच्यामध्ये पाच सहा फ्लेवर आहेत, ते पण ऐंशी रुपयाला पडतील.
ओके. दादा, याचा प्रॉपर ॲड्रेस सांग ना, म्हणजे कुणाला यायचं असेल तर.
हे आपलं शॉप आहे नळ बाजार, लोबान गली, पोलीस चौकीच्या समोर. पोलीस चौकीतून आतमध्ये आले ना, पहिलं दुकान आपलं, पहिला आणि दुसरा बबन धुपवाले.
पोलीस.
कोणालाही विचारलं कोणी तुम्हाला सांगेल.
ओके,
इथे ग्रँड रोड स्टेशन आहे, इथे चर्नी रोड स्टेशन आहे, दोन्ही जवळ आहे आपल्या इथे.
जवळ आहे.
हो, हे मी तुम्हाला माझा कार्ड दाखवतो.
ठीक आहे.
हे आपल्या दुकानाचं कार्ड आहे.
मित्रांनो, यायचं असेल ना तर आपला हे कार्ड आहे आणि असं पण मी दादाच्या दुकानाचा ॲड्रेस हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच, तरी पण कुणाला यायचं असेल तर हे ॲड्रेस तुम्हाला सेंड करेन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. इथून मित्रांनो, इथून तुम्हाला ग्रँड रोड स्टेशन आणि चर्नी रोड स्टेशन हे दोन्ही जवळ पडतील आणि इकडे सेंट्रलला मस्जिद बंदर
चर्नी दोन्ही जवळ आहे. मस्जिद बंदर नाही, इथे सँडर्स रोड पण जवळ आहे.
सँडर्ड सँडर्ड रोड जवळ पडेल.
सँडर्स रोडनं दहा रुपयावर शेअर टॅक्सी आपल्या इथे इथे जवळच आहे.
ओके,
तर तुम्ही बघू शकता, बरेचसे वस्तू अजून येणार आहे आपल्याकडे.
बरोबर. मित्रांनो, खूप साऱ्या व्हेरायटी आहेत, खूप. हे बघा, इकडे पण आहेत, खूप होलसेल होलसेल दरात आहेत, स्वस्त. अगरबत्त्यांमध्ये खूप व्हेरायटी आहेत दादांकडे. अगरबत्ती, धूप, कापूर, पूजेचे ए टू झेड सामान आहे. तेळापासून वात किंवा गोमूत्र बोला,
गौमूत्र आहे बघा, गौमूत्र हे पूजेला लागणारे अबीर गुलाब हे खण आहे, छोटीचं सामान आहे सर्व.
हे बघा, सर्व होलसेल दरात आहे, ए टू झेड.
ए टू झेड फक्त भेटेल आपल्याकडे पूजेचं सामान.
हां, हे पाहू शकता.
मित्रांनो, अंकुश दादा आहेत आणि हे स्टॉल आहे ना अ, बबन धूपवाले या नावाने आहे. तर अ, खूप जुनं आहे, म्हणजे त्यांच्या चार पिढ्या, चौथी पिढी अंकुश दादाची आहे. त्यांचे पंजोबा, आजोबा, वडील आणि आता हे अंकुश दादा सांभाळतात. तर अ, खूप अ, म्हणजे होलसेल दरात ए टू झेड, म्हणजे पूजेचं जे साहित्य आहे, अ, पूजेला जे लागणार आहे ए टू झेड, धूप, कापूर, आपला अगरबत्ती बोला, स्टिक बोला, लोबान धूप बोला, धुपामध्ये पण अलग अलग व्हेरायटी आहेत. तर सर्व इथे अ, म्हणजे होलसेल दरात अ, इथे अवेलेबल आहेत. तर तुम्हाला यायचं असेल ना तर तुम्हाला ह्या दुकानचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर देईनच. तर तुम्हाला इथे यायचं असेल तर नल बाजारात येऊन लोबान गल्ली आहे, तिसरा की चौथा दुकान आहे ना दादा?
नाही, नळ बाजार असेल ना, लोबान गल्लीत आले ना तर इथून आला, गॅमरोड साईडने आले तर शेवटचं दुकान आहे आणि नळ बाजार आपली पोलीस चौकी आहे, तिथून आले तर पहिलाच दुकान आहे आपलं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
बबन धुपवाले कोणाला विचारा, कोणी सांगेल तुम्हाला.
आणि तुम्हाला इथून स्टेशन ग्रँड रोड पण जवळ पडेल किंवा चर्नी रोडपासून जर सेंटरपासून सँडहर्स्ट रोड पण जवळ पडेल.
सँडहर्स्ट रोड पण जवळ आहे आणि चंदी रोड पण जवळ आहे. दोन्ही तिन्ही स्टेशन आपल्या इथून जवळच आहे.
तर तुम्ही इथे येऊ येऊ शकता आणि मला विश्वास आहे की तुम्ही इथे आल्यानंतर खाली हात जाणार नाही. खूप स्वस्त म्हणजे स्वस्तामधून स्टार्ट आहे अ, पूजेचं सर्व साहित्य. तर अ, नक्की भेट द्या. आणि दादा, मी आशा करतो आपला व्हिडिओ बघून अ, खूप सारे व्ह्युअर्स येतील आणि तुमच्या मालाचं खूप क्वालिटी पण तशीच आहे.
येतील येतील दादा, येतील, कारण का आपण क्वालिटी पण तशी देतो दादा. ऑलमोस्ट मी तुम्हाला सांगितलं तसं काय माझ्याकडे एकशे साठ रुपये किलोपासून जे चालू होतं ते कमीत कमी सहा हजार रुपये किलोपर्यंत.
बरोबर.
तशी व्हेरायटी तर ऑलमोस्ट कमी लोकांमध्ये आपण एकशे स- जे नॉर्मल क्वालिटी तुम्हाला मी बोललो एकशे साठ रुपये किलोचा होलसेलचा रेट आहे. त्याच्यामध्ये पण आपल्याकडे बऱ्याचशा व्हेरायटी असतात. त्याच्यानंतर ब्राऊन अगरबत्तीमध्ये पण आपण बरेचसे समजा आता एक बघा, हे समजा हे बघा, एक, हे दोन, हे तीन, हे चार आपण आहे. असे चारशे जे शंभर रुपयाचा एक पॅकेट पकडा, हे चारशे रुपये झाले, पण आपण त्यांना साडेतीनशे रुपयामध्ये देतो.
बरोबर बरोबर.
तर बऱ्याचशा वस्तू आहेत दादा.
बरोबर. तर मित्र, इथे अ, खूप स्वस्तमध्ये आहे, तर नक्की भेट द्या. आणि आजचा व्हिडिओ आहे इथेच संपूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा एक अ, म्हणजे सबस्क्राईबचा वाढतील. तर अ, भेटूया एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.